एम I D C police ठाण्याच्या हद्दीत दोन गटात कोयत्याने तुफान मारामारी झाली असून दोन्ही गटातील पाच जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. जुन्या वादातून ऋषिकेश याने दिलेल्या फिर्यादीनुसार लोखंडी कोयत्याने व बांबूने मारहाण करून जखमी केल्याने या प्रकरणी मजरेवाडी भागात राहणारे शिवराज चव्हाण, श्रीशैल चव्हाण, भीमराव नवले यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर श्रीशैल चव्हाण यांनी मुलाला मारल्याच्या जाब विचारण्यासाठी गेल्यानंतर आरोपीने कोयत्याने वार करून जखमी केले अशा आशयाची परस्पर विरोधी फिर्याद दाखल केल्याने दोन्ही गटावर गुन्हा दाखल झाला असून या घटनेचा तपास गाढवे हे करत आहेत.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.